नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तिविशेष हे सत्र म्हटलं की एका कर्तृत्वाची गाथा आपण ऐकत असतो. असं कर्तृत्व ज्याने जनमानसात उत्कृष्ट अशी कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात साहित्यप्रिय चरित्रकार, कोशकार, पिनाकी आणि रवींद्र शिष्य गंगाधर देवराव Khanolkar यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मराठी साहित्य क्षेत्रातलं एक मोठं नाव. खरं तर आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांच्याविषयी जाणून घेऊया आपल्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, Gangadhar Khanolkar यांचा जन्म 19 ऑगस्ट 1903 रोजी झाला. वडिलांच्या व्यावसायिक बदल्यांमुळे गंगाधररावांचं बालपण हे भ्रमतीतच गेलं. प्राथमिक शिक्षण घरीच झालं. मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण सावंतवाडी व मालवण येथे टोपीवाला हायस्कूलमध्ये झालं. असहकार चळवळीत सहभागी झाल्याने ते मॅट्रिक परीक्षेस बसले नाहीत. पिता ज्ञानपिपासू, ग्रंथप्रेमी व माणुसकी हा एकच धर्म मानणारा आणि आई स्वाभिमानी, स्वावलंबी असल्याने त्यांच्यावर चांगले संस्कार झाले. या उभयंतांचे दृढ संस्कार होऊन 1920 ते 1923 या काळात गंगाधररावांनी रवींद्रनाथांच्या शांतिनिकेतनमधील विश्वभारती विद्यापीठात निसर्गाच्या मोकळ्या वातावरणात वाङ्मयाचा विद्यार्थी म्हणून प्रविष्ट होऊन अनेक थोर विद्वानांचे व गुरु या नात्याने रवींद्रनाथांचे मार्गदर्शन प्राप्त केले. खूप वाचन, चिंतन, मननाची सवय लावून घेतली. येथील निखळ ज्ञानसाधकी शैक्षणिक संस्कारांची शिदोरी त्यांनी आयुष्यभर केलेल्या साहित्यसेवेत त्यांना सतत प्रेरणा देत राहिली. त्यानंतर अमळनेर तत्त्वज्ञान मंदिरात शिष्यवृत्ती घेऊन 2 वर्ष तत्त्वज्ञानाचा सखोल अभ्यास करून त्यांनी काही काळ तळेगावच्या राष्ट्रीय विचाराच्या समर्थ विद्यालयात शिक्षक या नात्याने काम केले. त्यानंतर ते मुंबईच्या वृत्तपत्राच्या दुनियेत लोकहित, विविध वृत्त, प्रगती, रणगर्जना साप्ताहिक इत्यादी वृत्तपत्रांचे संपादक झाले. 1926च्या सुमारास मुंबईत स्थिर झाल्यावर ते वाङ्मयीन चळवळीशी बद्ध झाले. त्यांनी स्वतः अनुभवलेली संदर्भ साहित्याची अडचण व उणीव दूर करण्यासाठी संशोधन क्षेत्रातील साधन साहित्याचा संग्रह सुरू केला आणि कोशकार, विश्लेषक, चरित्रलेखक, ग्रंथसंपादक म्हणून मराठी वाङ्मयाच्या इतिहासात अविस्मरणीय अशी कामगिरी करून आपल्या व्यक्तिमत्वाचा व कर्तृत्वाचा ठसा उमटवला व पुढील पिढ्यांसाठी एक आदर्श निर्माण केला. Khanolkar यांनी काही नोकऱ्या केल्या, त्याही मुद्रण प्रकाशन संस्थेतच. 1931मध्ये त्यांनी अर्वाचीन मराठी वाङ्मय सेवक चरित्रकोशाच्या लेखनाचा शुभारंभ केला.
जानेवारी 1933मध्ये सुरू केलेल्या प्रतिभा पाक्षिकाचा उद्देश होता महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील वाङ्मयीन चळवळींची माहिती प्रसिद्ध करणे, प्रसिद्ध होणाऱ्या वाङ्मयाची चर्चा, ग्रंथलेखन, ग्रंथप्रकाशन, ग्रंथमुद्रण याविषयींचे विचार प्रसिद्ध करणे व मराठी वाङ्मयाच्या एकंदर प्रगतीस सहाय्यक होईल असा मतप्रचार करणे. पुढे 8 एप्रिल 1940पासून समीक्षक पाक्षिक व 31 ऑक्टोबर 1948पासून रविकिरण साप्ताहिक चालू केले. मराठीतील पूर्णतया वाङ्मयीन स्वरूप असलेल्या पहिल्या वहिल्या नियतकालिकाच्या संपादनात के. ना. काळे व वि. ह. कुलकर्णी यांचा सहभाग होता. यासोबत प्रतिभा प्रकाशन मंडळ निघून त्या उत्साही वातावरणात माधवराव पटवर्धन, गिरीश यशवंत, श्रीबा रानडे, ख. सा. दौंडकर, माडखोलकर, खांडेकर, श्री के. क्षीरसागर अशांशी सहवास व विचारांची देवाणघेवाण होऊन साहित्याची जाण परिपक्व झाली व परिणामी उपकारक ठरली. यानंतरच्या रविवार साप्ताहिकात सर्वसामान्यांसाठी आकर्षक अशा विविध विषयांचा समावेश असे. प्रत्येक नियतकालिक भिन्न प्रकृतीचे व दर्जेदार असे अभिरुची संपन्न असे. आर्थिक समस्येमुळे पहिली दोन नियतकालिके अन्य चालकांकडे द्यावी लागली. तिसरे सव्वा वर्ष चालले. वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी लेखनाला सुरुवात केली. नामांकित नियतकालिकातून कथा, वाङ्मयविषयक लेख प्रकाशित केले. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर हे त्यांचे लेखन क्षेत्रातले गुरु. रम्य भावाविष्काराच्या त्यांच्या कथा प्रेम आणि विद्वत्ता व इतर कथा या संग्रहात समाविष्ट आहेत. त्यांचे दैवत श्री कृ. कोल्हटकर, वि. गो. विजापूरकर व वि. का. राजवाडे यांच्या क्रमशः 1927, 1928 व 1933 ह्या वर्षी लिहिलेल्या छोटेखानी चरित्रात चरित्रनायकांची समर्पक ओळख पटवणारी कामगिरी ही विश्वसनीय असल्याची छाप पडते, कारण त्यांचे लेखन निष्ठेने व अस्सल कागदपत्रांच्या आधारे केलेले असे. एक वालचंद चरित्र सोडले तर मी लिहिलेल्या सर्व चरित्रांचे संकल्पन, संयोजन, पूर्वनियोजन प्रत्यक्ष लेखनाआधी कितीतरी काळ झालेले असते, हे त्यांचे म्हणणे वाचकाला प्रतीती आणून देते, ह्यात शंका नाही. माधव जुलियन जीवनकथा हा चरित्र लेखनाच्या दृष्टीने चरित्र वाङ्मयात आदर्शवत असा मराठीतील पहिलाच चरित्रग्रंथ होय. रवींद्रनाथ जीवनकथा, वालचंद हिराचंद व्यक्ती, काल व कर्तृत्व, साहित्यसिंह जीवनगाथा यापैकी वालचंद हिराचंद हे औद्योगिक क्षेत्रातले खंदे शिल्पकार. प्रत्येक चरित्रनायकाच्या जीवनानुसार वळणे व कार्यकर्तृत्व दाखवीत वेगळा व स्वतंत्र घाट प्राप्त करून देण्याचं कसब खानोलकरांच्या साक्षेपी कुशल लेखनाने साधले होते, असं त्यांचं चरित्र वाचताना वाटते. खानोलकरांच्या जडणघडणीच्या काळातील महाराष्ट्र रसवंती पद्य भाग 1 ते 3 व मराठी गद्यवैभव भाग 1 ते 3 ही 1935ची संपादने उत्कृष्ट पाठ्यपुस्तकांच्या कसोटीला उतरली.
चरित्रलेखक खानोलकरांच्या यशाचे मूल्यमापन करताना समीक्षक द. न. गोखले चरित्रचिंतन मध्ये म्हणतात, जे चरित्र ऐतिहासिक सत्याचा कोठेही नि केव्हाही अपलाप करत नाही व तरीही ललित रूप धारण करते, अशा चरित्राच्या मूल्यमापनाची पद्धती मराठीत अजून पुरेशी विकसित झालेली नाही. त्यामुळे काही टीकाकारांना ऐतिहासिक ललित चरित्र आणि कल्पनारंजित ललित चरित्र यातील बहुधा भेदच समजला नाही. खानोलकर गुणसमुच्चयामुळे यशस्वी चरित्रलेखक म्हणून त्यांची कीर्ती उत्तरोत्तर उज्ज्वल होत गेली. 45 वर्षांपूर्वी लिहिलेल्या श्री कृ. कोल्हटकरांच्या छोट्या चरित्राला 650 डेमी पृष्ठांचे स्वरूप प्राप्त करून दिले. खानोलकरांनी सतत 20 वर्ष परिश्रमाने संग्रहित केलेल्या साधनसामग्रीच्या आधारे 2-3 वर्ष लेखन करून हे साध्य केले. चरित्र लेखनात त्यांचे स्वतंत्र होते. वाङ्मयातील ऐतिहासिक चरित्र लेखकाला वास्तव सत्याच्या अलीकडे किंवा पलीकडे केव्हाही जाता येत नाही. त्यामुळेच त्यांनी लिहिलेली चरित्रे वाचकांच्या पसंतीस उतरली व त्यांनी कल्पनेचे मिश्रण न करता चरित्रातील साम्यविरोध, मर्मस्थाने, नाट्य, गूढता, उदात्तता, हीनता वगैरेंवर सूचक भाष्य केले. कधी हकीकत सांगितली, कालक्रमानुसार जीवनाचे बदलते रागरंग उलगडून दाखवले, आवश्यक तेथे प्रास्ताविक केले, चपखल उतारे निवडून त्यांचा काळजीपूर्वक वापर देखील केला. खानोलकरांनी आपल्या साहित्य कारकिर्दीत 22 ग्रंथ लिहिले. अर्वाचीन वाङ्मय खंड 1 ते 9, श्री कृ. कोल्हटकर यांचं चरित्र, वालचंद हिराचंद यांचं चरित्र, माधव जुलियन यांचं चरित्र, के. बी. ढवळे यांचं चरित्र इत्यादी ग्रंथरचनांचा त्यात समावेश होतो. याखेरीज स्वामी विवेकानंद समग्र वाङ्मय खंड 1 ते 21 हे 1962 साली लिहिलेलं, तसंच पुणे शहराचं वर्णन 1971मध्ये, कोल्हटकर लेखसंग्रह, डॉक्टर केतकरांचे वाङ्मयविषयक लेख, शेजवलकर लेखसंग्रह 1977मध्ये, 1974मध्ये धनंजय कीर व्यक्ती आणि चरित्रकार, सोन्याचे दिवस, बाग ढवळे हा स्मृतिग्रंथ इत्यादी ग्रंथ त्यांनी संपादिले. ग्रंथलेखनाखेरीज खानोलकरांनी पत्रकारिताही केली. वैनतेय साप्ताहिकाचे त्यांनी काही काळ संपादकपद सांभाळलं होतं. मराठी गद्यवैभव, महाराष्ट्र रसवंती, अर्वाचीन वाङ्मय सेवक, आधुनिक औद्योगिक भारताचे शिल्पकार, वालचंद हिराचंद व्यक्ती काळ व कर्तृत्व, महाराष्ट्र रसवंती इत्यादी त्यांचं प्रकाशित साहित्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, Gangadhar Khanolkar यांना मराठीतील महत्त्वाचे प्रसिद्ध चरित्रकार म्हणून ओळखलं जायचं. तेव्हा आज आपण त्यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. ही माहिती नक्कीच तुम्हाला फायद्याची ठरू शकते. तेव्हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी तुम्ही आम्हाला नक्की सांगा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी, त्याच्या कर्तृत्वाचा आढावा घेण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tune to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.